पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सोमवारी दुपारी चार वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव दोन हजार पंचवीसच्या सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. उत्सव साजरा करताना अनेकदा कायदेशीर बाबींचं उल्लंघन होते, अशावेळी कोणीही कायदा हातात घेऊ नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्सव शांततेत साजरी करावी. मिरवणुकीत अडथळा होऊ नये यासाठी मोठे आणि लांब कंटेनर वापरू नयेत. ध्वनी प्रदूषणाचे नियम काटेकोरपणे पाळले जावेत आणि मिरवणुकीत फक्त एक बेस आणि एक टॉपलाच परवानगीचा वापर करावा, असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोमवारी पोलीस आयुक्तालयात आयोजित शांतता समितीच्या बैठकीत केले. पोलीस आयुक्तांनी बैठकीला उपस्थितांचं स्वागत करून मांडलेल्या अडीअडचणींचं निरसन केलं. कोणताही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास पोलिसांशी संपर्क साधावा. शांतता समिती सदस्य व नागरिकांनी आपल्या परिसरातील बेकायदेशीर बाबींची माहिती पोलिसांना द्यावी. मिरवणुकीमध्ये अफवा पसरवू नये. नियमांचं पालन न झाल्यास कायदेशीर कारवाई होईल, असंही पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलंय. बैठकीची प्रस्तावना पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी केली. यावेळी त्यांनी चौदा ते वीस एप्रिल या कालावधीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरा होतोय. वीस एप्रिल रोजी मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य वाजवण्यात यावीत. उत्सव काळात सर्व मंडळांनी सीसीटीव्ही कॅमेराची व्यवस्था करावी. मंडपासाठी सार्वजनिक रस्त्याचा दोन ते तीन भाग मोकळा सोडावा. देखावे चित्र आक्षेपार्ह नसावीत. प्रबोधनात्मक जनजागृती करावी, अशा सूचना केल्या. याप्रसंगी सोलापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी व भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
फॉर्म्युले ते करून एक टीम तयार करू जे चेक करणार आहे. त्यात पोलिसांच्या पण काही प्रतिनिधी असणार आहे. जास्तीत जास्त प्रतिनिधी आपल्याकडून इतर समाजाकडून पण पाहिजे. तसा एक टीम तयार करू. काही वकील प्रोफेसर चालू चालू चालवताना करू आणि गणपतीची जे सभा राहील तेव्हा आम्ही त्यांच्या बक्षीस वितरण देऊ. ठीक, ते हंड्रेड पर्सेंट करू. माझा भाऊनी ए आय बद्दल सांगितलं होतं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं. आताच तुम्ही चेक करा गुगलचे जे फ्री आहे जेमिनाईचे, आता ते गुगल सर्च केलं तर इनडायरेक्टली जेमिनाईकडेच जाणार आहे. तुम्ही महाराष्ट्रात सर्वात चांगला आंबेडकर जयंती म्हणून विचारा, त्यात तीन येत आहे. तिसरा आहे नागपूरच्या दीक्षाभूमीचं, दुसरा आहे मुंबईच्या चैतन्यभूमीचं आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स सांगतात पहिला नंबर आहे महाराष्ट्राचा सोलापूरचा.
चीटिंग मत करो भाई, गवर्नमेंट ऑफिस में. सो ये हे जे आहे, वर्षानुवर्ष जे करून दाखवलेलं त्यामुळे आलेलं आहे. हे फक्त कोणाकडे मोठा आवाज आहे असं बघितलं तर दुसऱ्या शहराचे नाव घ्यायचे. ते कुठलं शहर आहे तुम्हाला माहिती. तर टॉप थ्री नाव पण नाहीये, समजून घ्या. तर त्या डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारबद्दल किती आपण कटिबद्ध आहे, किती तुमचं दिल किती स्ट्रॉंग आहे, त्यामुळे हे नाव तुम्ही एक नंबरला आणलेलं आहे आणि तसंच ठेवावं. आपला कुठल्याही कृत्याने आता मी काही अशा धमकी द्यायची विषय नाहीये. आता तुम्ही दोन लावलं तर मी जप्त करून घेणार, गुन्हे दाखल करणार वगैरे, हे काही धमकी आहे क्या? तुम्हाला रेग्युलर काम आहे. जे सर्व बाबा, दादा, काकू, काका, भाऊ हे सर्व नंतर आहे. आता शेवटी मी पोलीस ऑफिसर आहे. असं मी मला नवीन तुम्हाला कोणाला काही मी धमकी देतो किंवा तुम्ही हे केलं तर असं करणार, असं वॉर्निंग करायची गरजच नाही. तुम्हालाही माहिती आहे, जे बाबांनी आदेश इथे दिलेला आहे ते गुन्हा जर झाला तर गुन्हा दाखल होणारच. So that is a different thing. त्या मुद्द्यावर आम्ही जाऊच नाही. ते जे आपण इथं एवढं मुद्दा सांगितलेलं आहे ते आम्ही सर्व एकत्र बसून बुद्धांनी सांगितलेलं आहे मिडल पाथ. आता बौद्ध, आता मी असंच माझ्या डीसी साहेबांचं बोलत होतो. आम त्या म्हणतात दोन बेस, आम्ही म्हणतो एक बेस. आता बुद्धांनी मार्ग काढला म्हणून डेढ़ बेस काय आहे का? ते तर असा हे जे हसी खुशीच्या वातावरणात चालू आहे, तसंच आम्ही जयंतीच्या मिरवणूक वेळेत आम्ही असंच करूया. सो हे हंड्रेड पर्सेंट होणार आहे. आपल्याकडून मला शंभर टक्के सहकार्य मिळणार आहे, मला खात्री आहे. आता काही लोकांना काय बोलावं लागेल, त्यांचं पण मतभूमी आहे ना, पण शंभर टक्के सहकार्य मला आंबेडकर प्रेमींनी देणार आहे. सोलापूर पोलीस प्रशासन तुमच्या मिरवणुकीला, आमच्या मिरवणुकीला मागच्या वर्षीपेक्षा बेटर फॅसिलिटेट कशा करायची यावरच आमचा फोकस राहील. आम्ही येऊन कोण दोन लावलेला आहे, रूट दोन लावलेला आहे किंवा कोण असं स्पीकर लपून छुपून ठेवलेला आहे, हे दोन्ही परिस्थिती तुम्ही आणणार नाही हे मला खात्री आहे. मागच्या वर्षीपेक्षा तुम्हाला बेटर फॅसिलिटेट करू आणि आपण सर्वांनी मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हसी खुशीने चांगल्या पद्धतीने साजरा करू आणि महाराष्ट्रात एक नंबर सोलापूरच राहणार आहे. यासाठी आपण सर्वांनी मिळून निर्णय घेऊ. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.